किसन दादा आणि त्यांचा जो परिवार आहे तो अतिशय प्रेमळ आहे, छान व्यवस्था होते. तुम्ही
पुण्यामध्ये राहतो, मशीन सारखं काम करून करून जो माणूस थकतो ना, त्याला 2 दिवस फक्त सोडा तुम्ही मोकाट, तो असा सुसाट सुटेल ना, त्याला मागे जायची पण म्हणजे.
सह्याद्रीमध्ये घाट रस्त्यांवर ही लालपरी आपल्याला साथ देत असते.
आणखीन कोणीतरी येतं, ते म्हणतात मोठं मंदिर बांधू, असं करत करत ते देऊळ वाढत जातं.
हो नाही हो नाही म्हणत बॅग भरली आणि माऊलीची माऊली ट्रेकला निघाली. माझ्या
फॅमिलीने ही आपली व्यवस्था केली आहे आणि या ठिकाणी राहण्याची जेवणाची व्यवस्था छान होते म्हणून आपण गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी येतोय. किसन दादा आणि त्यांचा जो परिवार आहे तो अतिशय प्रेमळ आहे, छान व्यवस्था होते. तुम्ही भविष्यामध्ये मित्रांसोबत आणि तुमच्या ग्रुपसोबत निश्चितपणे या ठिकाणी येऊ शकता. अतिशय सुरक्षित कॅम्पसाईट या ठिकाणी आहे. दादांनी जी काही आपली सगळी व्यवस्था केली त्याबद्दल आपण टाळ्या वाजवून त्यांचे आभार मानूया. सोलापूरकरांच्या वतीनं, इको फ्रेंडली क्लबच्या वतीनं आपण त्यांचा तिथं छोटासा वर सन्मान करणार आहोत. त्यांची फॅमिली सगळी वर आहे त्यामुळे तिथं करतोय. ज्यांना शक्य आहे त्यांनी तिथल्या ग्रुप फोटोमध्ये जॉईन व्हा, बाकी सगळे थेट बसमध्ये.
सर्वप्रथम म्हणजे इको फ्रेंडली ग्रुपचे मनापासून आभार मानतो की गेली 5 वर्षे जे आमचं घरगुती नातं आहे ते त्यांनी टिकवलेलं आहे आणि जो त्यांचा दरवर्षीप्रमाणे येण्याचा जो आमच्याशी योग आहे तो असाच कायम राहावा.
यस.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे, जय भवानी, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, योगी सिद्धरामेश्वर महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. Only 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 Arohi tent हाऊसचा.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे, जय भवानी, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. सर्वात आधी इको फ्रेंडली क्लबच्या वतीनं साळुंके फॅमिलीचा जोरात टाळ्या वाजून आभार मानूया. कालपासून तुम्ही जी काही व्यवस्था केली ती आम्हाला भावलेली आहे, आवडलेली आहे. किरकोळ जे काही सजेशन होते ते आम्ही सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ते डेव्हलप करा. आणि अतिशय छान आमचे इथं व्यवस्था केली, प्रेमाने व्यवस्था केली, त्यामुळे आम्ही तुमचे आभारी आहोत. इको फ्रेंडली क्लबच्या वतीनं एक आठवण म्हणून आपण सोलापूरची शेंगा चटणी आणि सोलापूरची चादर सोबतच सोलापुरात जे तयार होते खास आपलं नॅपकिनचा बुके आपण त्यांना भेट देणार आहोत, त्यांचा सत्कार करणार आहोत. मी चाफळकर मॅडम यांना विनंती करते, साळुंके ताईंचा त्यांनी सोलापुरी चादर पांघरून सत्कार करावा. ती बुके द्या इकडे. आम्ही सर या देवा, जरा लांब पट्टा करा. ते ग्रीन ग्रीन द्या बरं.
Eco friendly.
असं करा, लांब पट्टा करा त्याचा.
आम्ही सर बघा एका साईडला. हा, आणि मी आमे सरांना विनंती करतो किसन दादांचा सत्कार करावा.
तुमच्याकडच्या थंडीत तुम्ही वापरा, टुरिस्टला देऊ नका, तुम्ही वापरा.
शेंगा चटणी आणि ते पण द्या ताईला. सुप्रभात. सातारा जिल्ह्यातल्या कोयना परिसरातल्या शिमडी गावामध्ये आहोत आणि आता समोर आम्ही दत्त मंदिर मठाला भेट देणार आहोत. सुंदर हा सगळा परिसर आहे. आपले मेंबर आता मंदिराकडे निघालेले आहेत. गजमुख सिद्धिविनायक मंदिरापाशी आलो आणि आता दर्शन करूया. इकडे बघा, हा मूषक किती मोठा आहे. हा सगळा परिसर झाडांनी वेढलेला आहे. इकडे तीन बाजूनी पूर्ण पाणी आहे. कोयन्याचा जो बॅकवॉटर आहे ना, त्याचं पाणी दिसत असेल तुम्हाला. थोडंसं झूम करतो. इकडे सगळीकडे असं पाणीच पाणी आहे. थोडंसं पुढे गेल्यावर अजून तुम्हाला ते लक्षात येईल. मठामध्ये प्रवेश केलेले आहे आणि आता या छोट्या गुहेतून आपण पलीकडे जाऊया. चला. ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. ओम. ओम. इकडे या मठाच्या इकडे हा मोठा महानंदी आहे, सुंदर. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आता आम्ही आहोत एक खांबी अष्टकोनी सभा मंडप, अष्टकोनी आहे. या ठिकाणी दत्त महाराजांचे जी काही त्यांची कथा आहे ती या ठिकाणी फोटोमधून दाखवली आहे.
अंकिता आणि महेंद्रला विचारूया, कसं वाटलं 2 दिवस?
खूप जास्त मस्त वाटलं. म्हणजे पुण्यामध्ये राहतो, मशीन सारखं काम करून करून जो माणूस थकतो ना, त्याला 2 दिवस फक्त सोडा तुम्ही मोकाट, तो असा सुसाट सुटेल ना, त्याला मागे जायची पण म्हणजे इच्छा नाही होणार. आता तसं आमचं झालंय. पण आता कर्तव्य जबाबदाऱ्या बोलत होतं तर जावं लागतंय परत.
बायकोला घेऊन आलास, कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप छान वेळ देता आला आणि आपण रोजच्या आपल्या जिच्या आपलं सगळं कार्यकाल असतो त्याच्यामध्ये आपण वेळ देऊ शकत नाही, तेवढ्यापुरतं तेवढं बोलणं होतं, पण इथं येऊन छान वेळ मिळाला, डान्स, मजा, मस्ती, छान वाटलं, सगळ्यांना भेटून छान वाटलं.
खूप खूप मस्त आलं, खूप मस्त आलं.
येस.
त्याच्यामुळं आम्ही खूप आनंदी आहे आणि आता आपापल्या कामगिरीवर जायचं आहे आता आपल्याला सगळ्यांना.
तेवढ्याच उमेदनं.
ही आपली चडचणकर ट्रॅव्हल्सची लालपरी. चडचणकर ट्रॅव्हल्स आपल्या इको फ्रेंडली क्लबला कायम सहकार्य आहे. सह्याद्रीमध्ये घाट रस्त्यांवर ही लालपरी आपल्याला साथ देत असते. आपले चालक समीर दादा आणि त्यांचे सहाय्यक अतिश सोबत आहेत. सोमनाथ दादा, जगदीश दादा यांचेही धन्यवाद. वासोट्याचा ट्रेक कंप्लीट करून आता आम्ही सोलापूरकडे निघालोय.
फन झालं. आणि जी खरी अंकिता जी असते ती फक्त डान्स करताना असते. हे काल सगळ्यांना म्हणजे ज्यांनी बघितलंय त्यांना दिसलं असेल. आता पण मला त्या एनर्जीने नाचायला लावलं तर मी नाचेन, पण दुखतंय ती गोष्ट वेगळी. रॅन्डम एवढं निवांत एकदम शब्द असे निघून जातात ना, ते आपल्याला खूप रिलेट होतं.
काय म्हणले?
मग तसं सरांकडून मला एक सकाळी वाक्य ऐकलं मी सहज आहे तसं जाता जाता त्यांनी काही नाही शुभेच्छा वगैरे दिल्या आणि फक्त म्हणले की एकच काम करा म्हणले, बाहेर जेव्हा असता मित्रमैत्रिणीसारखं राहा. आणि मग मी म्हणलं सर मग बाहेर भांडणं होतील मित्रमैत्रिणी म्हणून आम्ही सांभाळून घेऊ, घरात कसं संसारात काय करू जर भांडणं झाली. मग तिथं त्यांचं असं झालं की बाहेर असताना नवरा बायको हे विसरून जा आणि मित्रमैत्रिणी बनून राहा. तुमचे भांडणं होतील, तंटे होतील, जे होतील ते बाहेर होतील मित्रमैत्रिणी म्हणून, आणि मग घरात झाली तर मग नवरा बायको म्हणून ती कर्तव्य पार पाडा, एकमेकांच्या चुका न काढता. हे सर खूप आवडलं मला आणि हे नक्की आम्ही फॉलो करू. करत होतो पण कुठेतरी लहान आहे तर कधी कधी चुका होतात. मी त्याच्यावर चिडचिड करते, तो माझ्यावर चिडचिड करतो. तर पुढच्या वेळी जरी भांडणं झाली हे वाक्य कायम लक्षात राहील. तर खूप जणांकडून अशी इनडिरेक्टली गोष्टी शिकत आणि आम्हाला एक हेच आवडतं की बाबा समोरचा कसाही असला त्याच्यातून एक कुठली तरी एक म्हणजे प्रत्येक माणसांमध्ये एक ना एक अशी ती एक गुण असतो ना, तो आपल्यात नसतो, तो फक्त आम्हाला घ्यावासा वाटतं आणि तेच आम्ही घेत आलो आणि खूप मजा आली. पुढच्या वेळी या इथला एक ना एक माणूस पुढच्या ट्रेकला पण मी बघेन अशी आशा करते. आणि आता आम्ही निरोप घेतो. धन्यवाद.
मला काल ट्रेकमध्ये सतत सगळे विचारत होते की मॅडम सर कुठे आहेत, सर कुठे आहेत. पण सर आणि पोरी दोन्ही पोरींना घेऊन एकीकडे होते आणि मी एकीकडे होते. त्या ह्याच्यामध्ये मला एक कविता सुचली आहे. कवितेचं नाव आहे सोबतीने तुझ्या.
मी पंख तुझे तू पंखातील बळ व्हावे. मी पंख तुझे तू पंखातील बळ व्हावे, सोबतीने तुझ्या आभाळभर उंच उडावे. मी गीत तुझे तू गीतातील शब्द व्हावे. मी गीत तुझे तू गीतातील शब्द व्हावे, सोबतीने तुझ्या जीवन गाणे सुरेल व्हावे. मी नेत्र तुझे तू नेत्रातील दृष्टी व्हावे. मी नेत्र तुझे तू नेत्रातील दृष्टी व्हावे, सोबतीने तुझ्या प्रत्येक वेळी नवीन स्वप्न पहावे. प्रत्येक वेळी नवीन स्वप्न पहावे.
दुपार झालेली आहे आणि आता आपण दुपारच्या जेवणासाठी वाडा चिरेबंदीला थांबलोय. बघूया नेमकं आतमध्ये काय वाडा कसा आहे आणि चिरेबंदी कसं आहे. लाल दगडामध्ये बांधकाम तर दिसायला लागलेलं आहे. सगळे आपले लोक आतमध्ये आहेत. काय काय तयारी झाली बघूया. लोक आता जरा फ्रेश व्हायला लागलेत, मस्त तयारी सुरू आहे.
इको फ्रेंडली ग्रुपचे सर्वे सर्वा कोकणे बंधू, कसे सर जेवण सगळ्यां?
आधी सगळ्यांच्या प्रतिक्रिया एकदम उत्तम आलेले आहेत.
येस
जेवण एकदम सर्वोत्तम आहे.
येस, जसं नेहमी करतात, सर्वांचं जेवण झाल्यानंतर जेवायला बसली कोकणे फॅमिली.
ताटात बरंच काही आहे ना, सोलकढी आहे, दही आहे, हे श्रीखंड आम्रखंड आहे, वरण आहे, भात आहे, पापड आहे, मिक्स भाजी आहे, पनीर भाजी, काजू पनीर भाजी, चपाती आहे, रोटी आहे.
ओके, वा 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 वा.
वाडा चिरेबंदी.
येस, आम्ही आता साताऱ्याजवळ थांबलेलो आहोत जेवणासाठी.
आपल्या इतिहासाच्या अभ्यासक आणि अशा जुन्या वास्तूंच्या अभ्यासक सीमंतिनी चाफळकर मॅडम यांना विनंती करतो, कुटे काकांचा त्यांनी सोलापूरकरांच्या वतीने सन्मान करावा. मॅडम, सोलापूरची शेंगा चटणी आणि
आपण थोडंसं इतिहासात गेलो तर आपल्याला असं लक्षात येतं की आपल्याकडची जी सगळी मंदिरं आहेत ती खूप प्राचीन स्थळं आहेत. म्हणजे जर इतिहास म्हणून बघायला गेलं तर ती खूप प्राचीन, म्हणजे अगदी चालुक्य काळापासून, म्हणजे साधारण 1000 वर्ष जुनी. आणि त्याच्यानंतर ज्या यादव आले तर यादवकालीन मूर्तिशैली म्हणजे काय मंदिरची स्थापत्यशैली वगैरे आपल्याला दिसते. तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर म्हणजे अगदी खरंच इतिहासाच्या ह्याच्याने बघितलं आपण तर मागचा जो गाभाऱ्याचा भाग आहे, जर आता तुम्ही प्रदक्षिणा केली तर आपल्याला मागे दिसतं, तर तो गाभाऱ्याचा जो भाग आहे तो साधारण चालुक्यकालीन दिसतो, म्हणजे सगळ्यात जुना. म्हणजे देवीचं ठाणं कदाचित त्याच्याही आधीपासून असेल. आपल्याकडे फोक म्हणजे पॉप्युलर ह्याच्यापासून ते क्लासिकल ह्याच्यापर्यंत असा प्रवास असतो. म्हणजे कुठल्या तरी एका ठिकाणी एक दगड शेंदूर लावलेला असतो, मग हळूहळू कोणीतरी एक पॅटर्न मिळतो किंवा कोणीतरी राजा, जमीनदार, सरदार कोणीतरी मिळतं, मग तो म्हणतो अरे आपण चांगली मूर्ती करून बसू तिथे, मग छोटंसं मंदिर बांधलं जातं. मग आणखीन कोणीतरी येतं, ते म्हणतात मोठं मंदिर बांधू, असं करत करत ते देऊळ वाढत जातं. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर तसं जर बघायला गेलं तर ते चालुक्यकालीन फक्त गाभारा, त्याची जी ठेवण आहे ती दिसते आपल्याला. बाहेरचं बाकीचं सगळं मंदिर आहे हे यादवकालीन आहे आणि वरचं जे शिखर आहे ते मराठा शैलीतलं आहे, त्यामुळे ते 200-250 वर्षांमधलं पेशव्यांच्या नंतरचं, म्हणजे पेशवे काळात किंवा आता औंधचे जे भवानराव पंतप्रतिनिधी होते ते पेशव्यांच्या नंतर म्हणजे पेशव्यांच्या शेवटच्या काळामध्ये हे सगळे राजे सरदार वगैरे होते. जसं सांगलीचं पण संस्थान आहे, सांगली, जत, हे औंध वगैरे अशी बरीच भोर ही सगळी संस्थानं होती. ती पेशव्यांनी परत त्यांच्या कारभाऱ्यांना एक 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 भाग असा दिला होता आणि त्या त्या भागाची व्यवस्था ते ठेवत होते, तसं आहे. आणि औंधच्या घराण्याची पण ही कुलदेवी आहे, त्यामुळे त्या काळामध्ये कदाचित ह्या ओवऱ्या वगैरे नंतर पेशव्यांच्या काळामध्ये बांधल्या गेल्या असतील. मराठा शैली बऱ्यापैकी दिसते त्याच्यामध्ये. तर जो आपण चढत जे आले आहेत पायऱ्या, तर त्या पायऱ्या तर खाली औंध गावापासून आहेत. म्हणजे मला आठवते तसं मी लहान असताना जेव्हा आम्ही आलो तर माझ्या माहेरच्या घराण्याची कुलदेवी आहे, त्यामुळे आमचं बऱ्याच वेळ जाणं येणं झालं इथे. तर तेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा गाडी रस्ता नव्हता आणि पूर्ण चढतच यावं लागायचं सगळ्यांना. नंतरच्या काळात मग कदाचित 80-90च्या दशकामध्ये कधीतरी तो गाडी रस्ता झाला असेल तेव्हापासून. आणि म्युझियम पण पहिल्यापासून आहे आणि ते आम्ही बघत आलेलो आहोत. त्याचं रिनोव्हेशन आता तिथे पाटी बघितली तेव्हा 2010मध्ये ते पुन्हा सगळं त्यांनी केलंय.
छान केलं.
पण मला असं वाटलं आत्ता की त्या एक्झिबिट्सपैकी बरीचशी एक्झिबिट्स ही स्टोरेजमध्ये आहेत आणि अगदी मेन मेन एक्झिबिट्स फक्त त्यांनी लावली आहेत.
अरे
त्याच्यामध्ये मला आठवते तसं हस्तिदंताचा एक ह्याचा चेसचा बोर्ड होता, ज्याच्यामध्ये प्रॉपर राजा राणी म्हणजे हस्तिदंतामध्ये कोरलेले सगळे प्यादी, घोडा असेल तर घोडा किंवा सैनिक असेल तर तो हातात हे घेतलेला भाला घेतलेला सैनिक वगैरे असं तो पट होता आणि तो छान मांडलेला होता. ते आता दिसलं नाही मला आज. आणि दुसरं महत्त्वाचं तिथे होतं म्हणजे राजा रविवर्म्याची 2-3 ओरिजिनल पेंटिंग्स तिथे आहेत, कदाचित तुम्ही बघितली असतील. सैरंध्री एक आहे आणि 2-3 आहेत. तर ते खूप आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण रविवर्म्याची सगळी ओरिजिनल पेंटिंग एकतर कुठल्या कुठल्या राज्य म्हणजे बडोद्याला एक कलेक्शन आहे त्या राजांच्या ह्याच्यात म्युझियम केलं आहे त्यांनी तिथे राजवाड्यात, आणि बाकीचं सगळं कलेक्शन तिरुवनंतपुरमला आहे, तिथे रविवर्म्याच्या नावाची गॅलरी आहे. पण आपल्याला जवळात जवळ म्हणजे ही 2-3 पेंटिंग्ज ओरिजिनल आपल्याला बघायला मिळतात. आणि ते खूप कलासक्त असे राजे होते, रसिक होते, त्यांचं युरोपला वगैरे पण जाणं येणं होतं, त्यामुळे चित्रकलेची त्यांची स्वतः ते चित्रकला शिकलेले होते, तर त्यामुळे त्यांना ती जाण होती.
बरोबर बरोबर, म्हणून आवड
आणि म्हणून एक आपल्याला गॅलरी दिसते ज्याच्यामध्ये सगळी त्यावेळेचे चित्रकारांची हे आहेत, पोर्ट्रेट्स आहेत, ते खूप छान वाटतं.
कले चित्रकला.
आणि पुण्या मुंबईचे जे आर्ट स्कूलची मुलं असतात ती सुद्धा अभ्यासाला इथे येतात औंधला, त्यांची स्टडी व्हिजिट किंवा हे असते. तर असं ते म्युझियम आणि देवळाबद्दलचं जे मला माहिती आहे ते मी सांगितलं. आता आपण या काकांकडून ऐकूया.
जे खालचं मंदिर आहे तिथं 9 फुटाच्या फ्रेममध्ये जे फोटो आहे त्याला कुठल्याही प्रकारचा कलर नाही आणि त्याला काच नाही.
अंबादास बुटे का?
फार वर्ष झाली, 72 वर्ष होऊन गेली. ते झाडाच्या पाल्यातनी ते रस बनवले. ते बघायला राजा रविवर्मा इथं आला. श्रीनिवास परशुराम पंतप्रतिनिधी यांनी मुळपीठ निवासिनी जगदंबा शिखराचा जीर्णोद्धार व उत्तर पश्चिम बाजूचा तट, म्हणजे त्यावेळेला शिखर नव्हतं, हे काही नव्हतं तट, इथं स्वयंभू होता तट, अशी दोन कामे नवीन करून श्रीचरणी अर्पण केले. चैत्र शुद्ध शके 1791 शुक्लनाम संवत्सरे सन 19 मार्च 1829 साली हे तट बांधले गेले. दोनच तट बांधले की वाऱ्याचा मार त्यांना फक्त थांबवायचा.
माझं नाव पूजा वीरभद्र स्वामी. माझ्या दोन मुली आहेत, कस्तुरी आणि केतकी. आणि माझ्या आजच्या ट्रिपचं सगळ्यात अगोदर पहिलं श्रेय आहे माझ्या बेस्ट फ्रेंडचं शिल्पा, कारण तिच्यामुळं मी आज इथं आले. हे तिनं मला दिलेलं एक खूप छान गिफ्ट आहे. आज तिच्यामुळे मी हा आनंद घेऊ शकले. तर त्याच्याशीच रिलेटेड एक छोटी कविता केली मी. कविता थोडी मोठी आहे, कारण पहिला ज्यावेळेस इथं बसमध्ये बसले तिथपासून आतापर्यंतच्या सगळा अनुभव मी त्या कवितेत उतरवलाय. हो नाही हो नाही हो नाही म्हणत बॅग भरली, हो नाही हो नाही म्हणत बॅग भरली आणि माऊलीची माऊली ट्रेकला निघाली. माझ्या मुलीचं नाव माऊली आहे. हो नाही हो नाही म्हणत बॅग भरली आणि माऊलीची माऊली ट्रेकला निघाली. परस्परांच्या इंट्रोडक्शनने एकमेकांची ओळख झाली. परस्परांच्या इंट्रोडक्शनने एकमेकांची ओळख झाली. जय भवानी जय शिवाजीची घोषणा करत मनातली भीती थोडीशी दूर झाली. पहाटेच्या गुलाबी थंडीत सोबत आणलेल्या बॅगा किनाऱ्यावर स्थिरावल्या. पहाटेच्या गुलाबी थंडीत सोबत आणलेल्या बॅगा किनाऱ्यावर स्थिरावल्या. सभोवतालचा निसर्ग पाहून जणू पापण्यास थंडावल्या. सभोवतालचा निसर्ग पाहून जणू पापण्यास थंडावल्या. हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात एका मागोमाग एक बोटी पाण्यातून निघाल्या. हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात एका मागोमाग एक बोटी पाण्यातून निघाल्या. काठी आधाराला घेत घेत मर्द मावळे अन रणरागिणी निघाल्या. काठी आधाराला घेत मर्द मावळे अन रणरागिणी निघाल्या.
चिमुकल्यांची पावलेही मग मागे कसे राहतील? चिमुकल्यांची पावले मग मागे कसे राहतील? कारण हेच चिमुकले उद्याच्या राष्ट्राचा आधार बनतील. कारण हेच चिमुकले उद्याच्या राष्ट्राचा आधार बनतील. मोकळ्या मैदानात लावलेले टेंट जणू आमची वाट पाहत होते. मोकळ्या मैदानात लावलेले टेंट जणू आमची वाट पाहत होते. शेकोटीभोवती फेर धरून मावळे आमचे खूप नाचत होते. शेकोटीभोवती फेर धरून मावळे आमचे खूप नाचत होते. निसर्गाच्या सान्निध्यात गुलाबी थंडी अनुभवली. मायेची अन सहकार्याची ऊब द्यायला गरमागरम शेकोटी पेटली. परतीच्या प्रवासाला जाताना दत्त मंदिराला भेट दिली. खरंच हा परिवार ग्रेट आहे, इको फ्रेंडली. भवानी चित्रसंग्रहालयाने ज्ञानात काहीशी भर घातली. भवानी चित्रसंग्रहालयाने ज्ञानात काहीशी भर घातली. यमाई देवीच्या दर्शनाने प्रवासाची सांगता झाली. यमाई देवीच्या दर्शनाने प्रवासाची सांगता झाली. उद्याची मॉर्निंग प्रत्येकासाठीच पुन्हा वेगळी असेल. उद्याची मॉर्निंग प्रत्येकासाठीच थोडीशी वेगळी असेल. 2 दिवसांच्या आठवणींची मात्र शिदोरी सोबत असेल.